नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव. देव आशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. देव आशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. दगडा धोंड्याचा देव त्याला वडराच भेव, दगडा धोंड्याचा देव त्याला वडराच भेव, त्याला वडर फोडून नेईर. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. माती चिखलाचा देव त्याला पाण्याचं भेव, ते माती चिखलाचा देव त्याला पावसाचं भेव, आला पाऊस वाहून जाईर. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, आला चोरच चोरून नेहीर. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही र. तुकड्या दास म्हणे आहो गुरुवीन, तुकड्या दास म्हणे आहो गुरुवीन, तेथे देवच गावायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव. देव आशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.